श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील ग्रामसभा विविध मुद्द्यावर गाजली.
सांगायचं त्या त्यावेळेस तुम्ही केलं, याला आम्ही सहकार्य केलं. या गावाची विकासाची गंगा या गावाला प्रगतीकडे नेण्यासाठी निश्चितच आम्ही पाच वर्ष शासकीय कार्यालय, आमदार खासदार यांच्या माध्यमातून या गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी कष्ट केले. यासाठी या गावाच्या पत्रकारांनी.
माझ्याशी निगडीत आहे त्यांना माहिती आहे. फक्त बोलायचं म्हणून राजकारणात बोलावं लागतं. हे अमुक खाल्लं तमुक खाल्लं, कोणी एक रुपया कान्हा खंडागळे खाल्ला, या खांद्याची नोंद लावायला घेतली, नुसता तोंडी म्हणला तोंडी, तरी मी कायमचं राजकारण सोडीन. हा धंदा माझा तरी नाही, कारण की घरचं भरपूर आहे, ते सांगायची गरज नाही. तुम्हाला माहिती आहे माझे शौक फार मोठे नाही. मी आज चला म्हणलं आज ग्रामसभा आहे म्हणून या कपड्यात आलो, नाही तर गाव मला चोवीस तास टी शर्ट आणि लोअर पॅन्टवरच बघतं. त्याच्यामध्ये ती काळजी कुणी करू नये. निवडणूक लढणार, पुन्हा सांगतो, टाकळीभानची जनता ही कोणासोबत आहे हे दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीला परत कळण, परत दाखवून देऊ. हे राजकीय भाषण नाही. तुम्ही बोलणार आहे सरपंच? यानंतर एक दोन मिनिटात संपतो. या ठिकाणी ज्यावेळेस निवडणूक लागन, काही लोकांचं पोस्टमार्टम दोन तीन फार नाही, ज्यांनी वाटुळं केलं त्यांचं असं म्हणणं होतं ही सत्ता आमच्यामुळे मिळाली. आणि मी दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो. आम्ही कोरोना काळात चांगलं काम केलं, आम्ही लोकांच्या सुखादुःखात आहे, चोवीस तास आम्ही लोकांसोबत आहे, हे पाहून गावाने कौल दिलता. आता नवीन निवडणूक लागणार आहे, आता कळन कोणाची गावात काय लायकी आहे. पुन्हा जर आम्हाला कौल दिला तर आमची लायकी चांगली. आणि जे म्हणते जे नेते मंडळी आज हजर नाही आणि फक्त वाटुळं याला नोटीस द्या, हे करा, हे राजकीय भाषण नाही. राजकीय भाषणानंतर पूर्वीचा काळ राहायचा की आता भास्कर मामा कोकणे काय बोलत ऐकायला यायचे. त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायत निवडणूक लागन त्यावेळेस कोणाची सभा असू नसू सांगता सभेला फक्त कान्हा खंडागळे काय बोलतो एवढंच फक्त ऐकायला या. यांचं अशा पद्धतीनं पोस्टमार्टम करणार आहे का यांना यांची बायको शेजारी सुद्धा झोपून देणार नाही. यांचा बाळ यांनी जे वाटोळं केलं यांची ती लायकी नव्हती, त्या चुका माझ्या आहे, जे झालं ते माझ्या चुकामुळे झालं. उद्या टाकळीभान ग्रामस्थ काय निर्णय घ्यायचे तो घेतील. आम्ही जनतेत जाणार, जनतेच्या दारात जाणार, त्यांच्या पायात डोकं ठेवणार, तो भाग पुढचा आहे. जरी नाकारलं शेती करू, शेती करतोच, त्याबद्दल दुमत नाही, काय प्रपंच आपला लहान नाही, हे अख्ख्या गावाला माहिती. पण काही लोकांना गुलाल पाहू देणार नाही म्हणजे देणार नाही. ते दोन तीन बोटावर आहे, ते तिथे येत नाही. त्यांनी थंडीच्या वर्णात जे लोक भुसले, सरपंच बाई आहे, महिला आहे, त्या सांगतील. त्यानंतर त्यांना कान्हा खंडागळेंनी त्रास दिला का त्यांच्या पार्टीच्या लोकांना त्रास दिला, जे काही त्यांना त्रास झाले, एक मागासवर्गीय महिला आहे, त्यांचा राजकीय पिंड नाही, त्या महिलेला गावाच्या आशीर्वादाने सरपंच पद मिळालं. त्यांना सहकार्य करायचं सोडून ह्या लोकांनी त्यांच्या अविश्वास आणायचा, काढायचा. का मी ज्यावेळेस म्हणलो सरपंच बदला, सुंदर रणनवराच्या आईला करा, त्यावेळेस हेच लोक म्हणे तू शब्द द्यायले, तू शब्द देणारा कोण? हे आता हे सरपंच पदीनं जर त्यांच्या काही असं ते सांगू शकते. मी म्हणलो तर बदला, तुम्ही सरपंच.